आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
नवी शेमळीत शिवजन्मोत्सवानिमित्ताने प्रथमच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. पांडुरंग परमात्मा कैलासाधिपती भगवान महादेव श्री ज्ञानोबाराया जगद्गुरु श्री तुकोबाराया श्री संत सावता महाराज कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच सकल संतांच्या कृपेने बागलाण तालुक्यातील नवी शेमळी येथे प्रथमताच समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने शिवजन्मोत्सवानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झालेला असून दिनांक बारा फेब्रुवारी ते गुरुवार एकोणवीस फेब्रुवारीपर्यंत हा सोहळा संपन्न होत आहे. व्यासपीठ प्रमुख हरिभक्त पारायण तुषार महाराज निकम यांच्या मार्गदर्शनाने सप्ताहातील दैनिक कार्यक्रम दररोज पहाटे पाच ते सहा काकडा आरती, सकाळी सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी तीन ते चार महिला भजन मंडळ, चार ते पाच प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा पर्यंत नामवंत कीर्तनकारांच्या मधुरवाणीतून कीर्तन सेवा. बारा फेब्रुवारी हरिभक्त पारायण श्री हनुमंत महाराज आळंदीकर कीर्तन सेवा केदा जाधव. तेरा फेब्रुवारी हरिभक्त पारायण रवींद्र महाराज दहिवेलकर कीर्तन सेवा दत्तू वाघ. चौदा फेब्रुवारी हरिभक्त पारायण तुषार महाराज वडगावकर कीर्तन सेवा केदा वाघ. पंधरा फेब्रुवारी हरिभक्त पारायण माहेश्वरी महाराज खाकुर्डीकर कीर्तन सेवा संदीप वाघ. सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी हरिभक्त पारायण भरत महाराज पुरी कीर्तन सेवा साहेबराव सूर्यवंशी. सतरा फेब्रुवारी हरिभक्त पारायण पोपट महाराज कपालेश्वर कीर्तन सेवा प्यारेलाल गोसावी. अठरा फेब्रुवारी हरिभक्त पारायण प्रकाश महाराज कंधाणेकर कीर्तन सेवा रमेश वाघ. एकोणवीस फेब्रुवारी हरिभक्त पारायण शशिकांत महाराज करंजगव्हाण कीर्तन सेवा समाधान जाधव. काल्याचे कीर्तन संपन्न होईल. गुरुवार एकोणवीस फेब्रुवारी निमित्त शिवव्याख्याते हरिभक्त पारायण तुषार महाराज वडगावकर यांचे सायंकाळी सात वाजता शिवजन्मोत्सवानिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. शिवजन्मोत्सवानिमित्त हरिनाम सप्ताहाप्रसंगी गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी अन्नदानाचे व इतर सेवा घेतल्या आहेत. एकोणवीस फेब्रुवारी रोजी स्वर्गीय भूषण मधुकर पाटील यांच्या स्मरणार्थ मधुकर पाटील व विश्वास महारू वाघ यांच्याकडून भव्य महाप्रसाद दुपारी बारा ते तीन पर्यंत होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था करंजगव्हाण येथील बालवारकऱ्यांची लाभत आहे. शिवजन्मोत्सवानिमित्त हरिनाम सप्ताह सोहळा पहिल्याच वर्षी उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होत असून हरिपाठाप्रसंगी परिसर पूर्ण भक्तिमय वातावरणात तल्लीन होत आहे. यात महिला, आबालवृद्ध, ज्येष्ठ मनमुराद हरिनामाच्या गजरावर नाचण्याचा आनंद घेत आहेत.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भजनी मंडळ, तरुण युवक, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, महिला यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. आजपर्यंत झालेल्या कीर्तन सेवेतून अनेक महाराजांनी आवर्जून सांगितले, महाराष्ट्रात नवी शेमळी हे पहिले गाव असेल की तेथे शिवजन्मोत्सव निमित्ताने कीर्तन सोहळा संपन्न होत आहे. त्यांचा आदर्श इतरही गावांनी घेऊन शिवजयंती अनोखी साजरी करावी असे आवाहन करण्यात आले. आमच्या नवी शेमळी गावात शिवजन्मोत्सवानिमित्त सर्वांच्या सहकार्याने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झालाय. गावात प्रथमतःच हरिनाम सप्ताह होत असल्याने गावात भक्तिमय वातावरण आहे. तर अनेक तरुण या सुंदर सोहळ्याप्रसंगी तुळशीची माळ परिधान करून हरिनामाच्या कार्यात सहभागी झाले असे पोलीस पाटील तेजस वाघ यांनी सांगितले. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी सहसंपादक गणेश बागुल.